आहे banana milk shake, त्यासाठी 2 केळी घेतलेले आहेत आणि छान तापलेलं दूध घेतलेलं आहे. हा banana milk shake करण्यासाठी खजूर, काजू, बदाम घेतलेले आहेत. तर आधी ना मी फिरून घेते काजू आणि बदाम मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि काजू, बदाम आणि खजूर हे बारीक करून घेत आहे. तर हे पाहू शकता असं बारीक झालेलं आहे. आता यामध्ये केळी, दूध आणि थोडासा बर्फ टाकून घेणार आहे. तर 30 रुपये किलो आहे तिथं बनाना आहे. तर आता कट करून घेते. तर इथं मी एक केळी कट करून घेतलेले आहेत. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि दूध, तर साई पण टाकून घेणार आहे. आईस क्यूब टाकणार आहे, आईस क्यूब आणि एक डेअरी मिल्क टाकणार आहे. तर एक डेअरी मिल्क टाकून घेते आणि आता हे फिरवून घेते. बनाना मिल्कशेक तयार आहे पिण्यासाठी, ड्रायफ्रूट विथ चॉकलेट फ्लेवर. तर छान असं झालेलं आहे, पाहू शकता. बनाना मिल्कशेक प्यायला.